वाशिम जिल्ह्यातील KARANJA LAD तालुक्यामध्ये ग्राम दोनद येथे समृद्धी महामार्गावरून कार कोसळून अपघात झाल्याची घटना घडली आहे. सविस्तर वृत्त असे की 31 जानेवारीच्या मध्यरात्री एक कार वर्धा दिशेने जात असताना 3 वाजताच्या दरम्यान ग्राम दोनद जवळ समृद्धी महामार्गावर कार अनियंत्रित झाल्याने पुलावरून खाली कोसळून अपघात झाला. या अपघातात एक ठार तर 4 जखमी झाले असल्याची प्राथमिक माहिती सासे श्याम सवाई यांनी दिली. प्राप्त माहितीनुसार सदर कार ही वर्धा दिशेने जात असताना पुलावरील रस्ता दुभाजक न दिसल्याने पुलावरून गाडी खाली कोसळून अपघात झाला. अपघाताची माहिती मिळताच रुग्णवाहिका चालक अमोल गोडवे व विधाता चव्हाण यांनी घटनास्थळ गाठून जखमींना तात्काळ कारंजा उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल केले. जखमींमधील एकाचा मृत्यू झाला असून इतरांना पुढील उपचारासाठी अमरावती येथे पाठविण्यात आले आहे. महत्त्वाचे असे की नागपूर ते मुंबई समृद्धी महामार्ग अद्याप चालू झालेला नसताना या मार्गावर बऱ्याच ठिकाणी काम अपूर्ण आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळी या मार्गावर अपघात होण्याची दाट शक्यता आहे. विदर्भ न्यूज असे आवाहन करते की जोवर समृद्धी महामार्ग हा शासनाच्या वतीने चालू करण्यात येत नाही तोवर कोणीही या मार्गावरून प्रवास करू नका. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, KARANJA LAD.